बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वैभववाडी तालुक्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं झोडपलं. शहरात अनेक ठिकाणी गटारं तुंबल्यानं रस्त्यावर पाणी आलं होतं. आठवडी बाजारा दिवशी पाऊस पडल्यानं नागरिकांची धांदल उडाली होती. वैभववाडी तालुक्यातील अनेक गावांमध्ये बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. तालुक्यातील खांबाळे, आचिर्णे, लोरे, वैभववाडी, एडगाव, कोकिसरे, करुळ, नावळे, अरुळे, सांगुळवाडी, तिथवली, कोळपे या गावांमध्ये जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक भागात झाडांची पडझड झाली. खांबाळे येथील स्नेहलता पवार यांच्या नारळाच्या झाडावर वीज कोसळल्यानं मोठं नुकसान झालंय. पावसाळ्याप्रमाणे अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ या भागात पाऊस झाला. त्यामुळे अनेक भागात पावसाचं पाणी साचलं होतं. काही ठिकाणी रस्त्यावरून पाणी वाहत होतं. ऐन लग्न सराईत पावसानं लावलेल्या हजेरीमुळे कार्यक्रमांसाठी केलेल्या सजावटीचं मोठं नुकसान झालंय. शहरात देखील जोरदार पाऊस बरसल्यानं गटार तुंबून अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. बुधवारी तालुक्याचा आठवडी बाजार असल्यामुळे पाऊस बरसल्यानं खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची धांदल उडाली होती. या पावसाचा आंबा पिकावर परिणाम होणार आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.